नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या दिवाळी फराळ रेसिपीज आपण बघत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण खारे शंकरपाळे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सा साधी, सरळ आणि सोपी रेसिपी आहे. हे शंकरपाळे आपले अगदी परफेक्ट होतील, ठिसूळ होतील आणि हे आपण चहासोबत देखील एन्जॉय करू शकतात किंवा आपण जर कुठे बाहेर फिरायला जाणार असाल तर हे शंकरपाळे आपण बनवून नेऊ शकतात, जेणे की आपल्या तोंडाची चव जी आहे ती अगदी छान अशी होईल. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे मी अडीच वाटी जो आहे तो मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी भरपूर प्रमाणात ओवा जो आहे तो हातावर असा रगडून घातला, जिरं घातलं आणि तीळ घातलेले आहे. तर आणि दोन ते तीन चम्मच मी साखर घातलेली. जसं आपण गोड शंकरपाळ्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकतो, अगदी तसंच मी इथे खारे शंकरपाळ्यामध्ये अगदी दोन ते तीन चम्मच साखर घेतलेली, पिठी साखर. आणि तूप जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आता मी इथे अडीच जो वाटी मैदा घेतलेला आहे ना, त्याच्यासाठी मी सहा चमचे जे असतात ना आपले, सहा ते सात चमचे मी इथे तुपाचं मोहन घेतलेलं आहे. आपलं जे गावरान तूप असतं ना ते गरम करून त्याच्यामध्ये छान असं सोडून दिलेलं आहे. आपण इथे एका वाटीला जे आहे ते तीन चम्मच मोहन जे आहे ते घालू शकतात. ते आपण तेलाचं देखील घालू शकता किंवा तुपाचं देखील घालू शकता. तर मोहन ह्या शंकरपाळ्यामध्ये जरी आपलं थोडंसं जरी मोहन जास्त झालं, तूप जर जास्त झालं तर काही चिंता करायची आवश्यकता नाही आहे. हे शंकरपाळे आपले तेलामध्ये विरघळणारे नाही आहे. जसे की गोड शंकरपाळ्यामध्ये जर तुपाचं प्रमाण अधिक झालं तर आपले शंकरपाळे जे आहे ते विरघळू शकतात. पण ह्या शंकरपाळ्यामध्ये तसं काहीच भीती नाही आहे. आपण कमी जरी घातलं किंवा थोडंसं जास्त जरी घातलं तर काही इश्यू होणार नाही आहे. फक्त जर आपण थोडं जास्त घातलं ना तर अजून छान ठिसूळ होतात आणि चव पण खूप छान येते. जशी खारी लागते ना मार्केटमध्ये, अगदी तशी चव होते. आणि मी तीळ याकरताच घातले, आपण तोस जे मार्केटमधून आणतो त्याच्यावर तीळ असले की अजून छान फ्लेवर येतो, तर म्हणून मी इथे ओवा, जिरे आणि तीळ घातलेले. प्लस आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी देखील घालू शकतात चिमूटभर अशी हातावर रगडून. माझ्याकडेच नव्हती म्हणून मी इथे स्किप केलेली आहे. तर हे पीठ जे आहे आपल्याला थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आणि मळून घेतल्यानंतर झाकून ठेवायचे दहा ते पंधरा मिनटे किंवा आपण लगेच इन्स्टंट देखील बनवू शकतात.
तर मी इथे पीठ जे आहे ते अगदी छान असं घट्टसर मळून घेतलेलं होतं आणि जास्त पातळ नाही करायचं आहे. ऑलरेडी याला पा आपण याच्यात मीठ घातलेलं असतं ना, तर जसं जसं पिठाला वेळ होईल तसं तसं ते पाणी सोडेल, म्हणून आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता खारे शंकरपाळे म्हटले की आपण कोणत्याही साईजचे कोणत्याही शेपचे करू शकतात. मी इथे अगदी साधी आणि सरळ शेप जे आहे ते देऊन घेतलेले, जेणे की झटपट असे होतील आपले हे शंकरपाळे. आपण हवं असलं ना तर जसे फिंगर चिप्स असतात ना बटाट्याचे, अगदी तसा देखील आपण शेप ठेवू शकतात, जेणे की मुलांना पण खायला छान वाटेल. दुधासोबत चहासोबत अगदी एन्जॉय करता येईल किंवा आपण जर बाहेर प्रवासात जाणार असाल ना तर तेव्हा देखील आपण नेऊ शकतात. अगदी तोंडाची चव जी आहे, जे आपण तीळ घातलेले आहेत ना त्यांनी अगदी छान अशी युनिक चव आलेली आहे आपल्या ह्या शंकरपाळ्यांना आणि खूप खावेसे वाटतात. गोड शंकरपाळे कसे आपण थोडे खाऊ शकतो, पण हे जर आपण खारे शंकरपाळे कितीही खाल्ले तरी अगदी कमीच आहे. आणि शक्य तितकं आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. जसं आपण गोड शंकरपाळे जाड ला जाड पोळी लाटून घेतो तसं पातळ आपण जे हे खारे शंकरपाळे करत आहोत ना त्याची पातळ सरळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही करायचे आहे. आणि मग क्वांटिटी देखील जास्त होईल आणि असे कुरकुरे देखील होतील, ते मुलांना देखील खायला मजा वाटेल. तर हव्या त्या शेपमध्ये आपण कट करू शकता. आणि नंतर आपल्याला तेल जे आहे ते व्यवस्थित गरम करून नंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला ते शक्यतो तळून घ्यायचे. जोपर्यंत थोडासा त्याचा असा गोल्डन ब्राऊन कलर होत नाही ना तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. आणि नंतर आपण काढताना मीडियम टू हाय करू शकतात, पण जितके आपण लो फ्लेमवर तळात ना तितके छान असे क्रिस्पी होतील आणि ठिसूळ होतील, कुरकुर होतील, मधून कच्चे राहणार नाही. तर लो फ्लेमवरच तळून घ्या. आणि छान असे सर्व शंकरपाळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. आणि कुठलीही आपली ही रेसिपी जी आहे ती अगदी साधी आणि सरळ आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शंकरपाळे बघू शकतात अगदी छान असे आपले कुरकुर झालेले, चहासोबत अगदी सुरेख लागतात. आणि तसे देखील आपण खाल्ले ना तर चकलीसारखा फ्लेवर येतो, फक्त त्याच्यामध्ये आपलं तिखट नाही आहे. आपण तीळ, ओवा, जिरं घातलेलं आहे ना, त्याने अगदी छान अशी चव आलेली आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. Thank you.